हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गावात एक ना एक यात्रा भरत असते. या यात्रेमध्ये सर्वात मोठा धंदा एका पर्टिक्युलर समाजाचा चालतो. आज अगदी बारकाईनं अभ्यास करा, फुलांचे हार कोण तयार करतं, कोण विकतं. खेड्यापाड्यातील लोकांना लागणारं सामान या यात्रेमध्ये कोण जास्त विकतं. यात्रा म्हटली की पर्टिक्युलर समाजाचं फार मोठं मार्केटिंग होतं. हिंदू समाजाची हा देवभोळेपणा हा बाकीच्या समाजासाठी मोठं उत्पन्नाचं साधन आहे. याकडे सर्रास संबंधित लोक दुर्लक्ष करून राहिले. अहो, ज्या लोकांच्या भरोशावर पोट पाणी चालतं त्यांना असं वाऱ्यावर सोडणं बरोबर नाही. मला माझ्या गावची यात्रा आठवते, चिखलीच्या देवीची यात्रा आठवते, आमडापूरच्या देवीची यात्रा आठवते. भरमसाठ दुकानं कोणाची, जास्त माल कोण विकतो, करा अभ्यास, करा अभ्यास करा. आणि विनाकारण कोणीही असं म्हणू नये की हिंदू लोक काही कामाची नाही. अहो, ते अनेकांची पोटं अनेक प्रकारे भरून राहिले. Myself Ramdas Khandagade.